चार चाकी गाडी जर जुनी असेल किंवा त्यांना विकायची असेल तर तुम्ही काय लाडक्या बहीण योजनेची तुम्ही योजनाही बंद करणार आणि उद्या त्यांनी गाडी विकली तर? आता महिलांना जोर का झटका देण्याचं कारण काय? का महिलांना वगळण्यात येणार आहे? गाड्या वापरण्याचं पेट्रोलच इतकं महागलंय, डिझेल इतकं महागलंय की सर्वसामान्य माणूस आता गाडीच वापरू शकत नाही आणि तुमच्या 1500 रुपयांनी त्या कुटुंबाची उदबत्ती पेटणार नाही. शिंदे साहेबांना सुरुवातीला मुख्यमंत्री करणार किंवा होतील अशी महाराष्ट्रातल्या लोकांना अपेक्षित होतं. त्यांचा चेहरा वापरून सरकार सत्तेमध्ये बसलं, पण त्यांना पदावर बसवलं गेलं नाही. त्यांना दुय्यम 2 नंबरचं उपमुख्यमंत्री, ज्या ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे घरामध्ये त्यांना वगळणार. का वगळणार? शासनाची योजना ही महिला भगिनींच्या उन्नतीसाठी आहे. 1500 रुपयांनी काय होणार आहे? Ladki Bahin योजना राज्य सरकारने आणली. निवडणुका विधानसभेच्या 2024च्या डोळ्यासमोर ठेवून पैसे दिल्यानंतर लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात हे राज्यकर्त्यांना माहिती आहे. आणि त्याच्यात महिलांना पैसे जर दिले, दोन पैसे जर आले तर महिला भगिनी खुश. प्रत्येक बहिणीला 1500 रुपये महिन्याला यायला म्हटल्यानंतर आणि प्रत्यक्षात पैसे अकाउंटला पडल्यानंतर सरकार मायबाप झालं. मायबाप सरकारनं ज्या पद्धतीनं अगोदरच 3000, 4500, 7000 पर्यंत रक्कम थेट खात्यामध्ये पाठवली, लोकांची दिवाळी ज्या पद्धतीनं जोरात झाली आणि लगेच विधानसभेच्या निवडणुका आल्या. सरकारला हे माहीत होतं, कारण एका राज्यामध्ये ती ट्रायल घेतलेली होती. ट्रायल कशी होती की जर पैसे वाटल्यानंतर लोक भरभरून मतदान करतात, महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये पाशवी बहुमत जरी सत्ताधाऱ्यांना मिळालेलं असलं तरी मतदान तेवढं त्यांच्या पक्षाला झालेलं नाही किंवा जी काही गडबड करून सत्तात बसलेले आहेत, सत्ता मिळवलेली आहे, भले गोष्टी कुठल्याही असू द्या, कुठंतरी काहीतरी गोंधळ आहे, नक्की नाकारता येणार नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, Ladki Bahin ज्या पद्धतीनं सरकारच्या आणि सरकारच्या धोरणांच्या, तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी विश्वास ठेवला, भरभरून मतं दिली, लोकांना वाटलं तोच मुख्यमंत्री परत येईल, तोच लाडका भाऊ सत्तेत बसेल. पण दुर्दैवानं सत्तेची गणितं फिरली आणि नंतर त्यांना सत्तेतून अर्थात पदावरून पाय उतार व्हावं लागलं. लाडक्या बहीण योजनेचे जे जे निकष अगोदर होते, याचा अर्थ रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, रहिवासी दाखला असेल आणि ज्यांचं वय 65च्या आतमध्ये आहे अशा प्रत्येक महिलेला अगोदर मोबाईलवरून त्या ठिकाणी फॉर्म भरून घेतले, नंतर ती सिस्टीम बंद केली ॲपवरून, कारण लोकांनी मोबाईल ॲपवरून असेल किंवा Ladki Bahin योजनेच्या वेबसाईटवरून असेल, हजारो करोडो फॉर्म भरले गेले. ज्यांना गरज होती त्यांनीही भरले, ज्यांना गरज नव्हती त्यांनी पण भरले. शेवटी प्रत्येक महिलेचा अधिकार आहे. सरकारनं जर महिलेसाठीच योजना काढली असेल तर न्याय सगळ्या महिलांना मिळाला पाहिजे. आपण ज्या ज्या वेळेस सरकारची चूक होती त्या त्या वेळेस याच Santosh शिंदेनी आपण बराच वेळेस वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी आक्षेप घेतला, ताकदीनं सरकारशी भांडलो आणि त्या त्या त्रुटी दूर करून प्रत्येक महिलेला लाभ मिळवून देण्याचं काम केलं. मग निकष लावले इन्कम टॅक्सचे, निकष लावले फोर व्हीलर गाडीचे, निकष लावले श्रीमंतांनी त्या ठिकाणी करायचं नाही, सरकारी नोकरदार असतील त्यांनी भरायचं नाही. परंतु ज्या महिला खरंच गरीब आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, एका एका घरामध्ये 2-2, 3-3, 4-4 महिलांना पैसे मिळाले. महागाई सगळं महिला विसरल्या, बेरोजगारी महिला विसरल्या, मुलाला नोकरी मिळत नाही तरी महिला विसरल्या, मुलीला नोकरी मिळत नाही तरी महिला विसरल्या, तरुणांना कर्ज मिळत नाही कारण सिव्हिल स्कोर खराब आहे तरी महिला विसरल्या. 1500 रुपयासाठी सगळं विसरल्या. भरभरून सरकारला मतदान केलं. सत्ताधारी अर्थात भाजपच्या देवेंद्र फडणवीसांना वाटत नव्हतं इतके त्यांचे आमदार निवडून आले, शिंदे साहेबांचे निवडून आले, अजितदादांचे सुद्धा निवडून आले, परत सत्तेमध्ये बसले. मुख्यमंत्री असणारे उपमुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री असणारे मुख्यमंत्री पदावर बसले. दादा मात्र तिथंच राहिले, सत्तेवर बसले. आता लाडक्या बहीण योजनेचे निकष बदलण्याचं षडयंत्र सुरू आहे. आता म्हणतात ज्या ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे घरामध्ये त्यांना वगळणार. का वगळणार? शासनाची योजना ही महिला भगिनींच्या उन्नतीसाठी आहे. 1500 रुपयांनी काय होणार आहे?
पण जाणीवपूर्वक चारचाकी गाडीचा निर्णय लावून आता परत सर्वे करणार आहे. पण याच्यामध्ये दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. विधानसभेच्या निवडणुका मतदान झाल्यानंतर सत्तेवर यायच्या वेळेस प्रशासनाकडून अशाच पद्धतीची कुजबूज सुरू झाली की लाडक्या बहीण योजनेच्या वेगळ्या वेगळ्या अटी आणि नियम लावून काही लोकांना वगळण्यात येणार आहे. त्यावेळेस ज्या महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री तटकरे मॅडम होत्या, मंत्री नसताना आमदार म्हणून निकाल सुद्धा लागला नव्हता, तरी त्या कॉन्फिडन्समध्ये म्हणत होत्या, ज्यावेळेस Ladki Bahin योजनेचा कायदा करण्यात आला, प्रशासनाने मंजुरी दिली, त्यावेळेस या गोष्टी विचारात नव्हत्या. त्या निवडून आल्या, बहुमत मिळालं, त्यांच्याकडे खातं नव्हतं तरी म्हणल्या कुठल्याही लाडक्या बहीण योजनेच्या महिलांना या लाभापासून वंचित ठेवणार नाही. तरी सुद्धा प्रशासन त्याच पद्धतीने घेणार होतं. सरकारच्या तिजोरीतच खडखडाट आहे तर पैसे देणार कुठून, याची पण कुजबूज सुरू झाली. त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी विस्तार झाला, मुख्यमंत्री राज्याच्या सरकारमध्ये बसले, उपमुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे साहेबांना सुरुवातीला मुख्यमंत्री करणार किंवा होतील अशी महाराष्ट्रातल्या लोकांना अपेक्षित होतं. त्यांचा चेहरा वापरून सरकार सत्तेमध्ये बसलं, पण त्यांना पदावर बसवलं गेलं नाही. त्यांना दुय्यम 2 नंबरचं उपमुख्यमंत्री जे घटनात्मक नाही ते पद त्यांना मिळालं आणि मग फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. राज्याचा गाडा सरकारची सूत्र ताब्यात घेतली, मायबाप सरकार म्हणून सरकार सत्तेमध्ये बसलं. तरी सुद्धा मंत्री खात्याच्या झाल्यानंतर आदिती तटकरेंनी सांगितलं की होय, Ladki Bahin योजनेला आम्ही अजिबात कुठलेही निकष लावणार नाही, आम्ही सगळ्या महिलांना सरसकट पेमेंट करणार. परत सुरू सुद्धा झालं. मग आता महिलांना जोर का झटका देण्याचं कारण काय? का महिलांना वगळण्यात येणार आहे? चार चाकी गाडी जर जुनी असेल किंवा त्यांना विकायची असेल तर तुम्ही काय लाडक्या बहीण योजनेची तुम्ही योजनाही बंद करणार आणि उद्या त्यांनी गाडी विकली तर? तसंही महाराष्ट्रात किंवा देशामध्ये आता गाड्या वापरायचं सोपं राहिलेलं नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे, गाड्या वापरण्याचं पेट्रोलच इतकं महागलंय, डिझेल इतकं महागलंय की सर्वसामान्य माणूस आता गाडीच वापरू शकत नाही आणि तुमच्या 1500 रुपयांनी त्या कुटुंबाची उदबत्ती पेटणार नाही. 2000चा किराणा महिन्याला लागायचा, कुटुंब टुनटुनीत त्या ठिकाणी महिना दीड महिना तो किराणा चालायचा किंवा किराणा पुरवायचा किंवा आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा. त्याच 2000च्या किराण्याला आता 4-4.5 हजार रुपये लागतात. सगळी गणितं कोलमडलीत, सगळं महागाई वाढवून टाकली सरकारनं. सरकार सर्वसामान्यांवर इतका आर्थिक जुलूम करतंय, प्रत्येक गोष्टीला GSTचा भोंगा लावलाय आणि महिला भगिनी मात्र 1500 रुपयात खुश आहेत. महिलांना पैसे मिळणार म्हणल्यावर घरातला भाऊ, नवरा, दीर रांगेत उभे फॉर्म भरायला. आधार कार्डला पॅन कार्ड जोडा, पॅन कार्डला आधार कार्ड जोडा, याच्यातच आयुष्य गेलं. आता परत सरकारने नियम वेगळ्या पद्धतीनं बदलले आणि आता बऱ्याच काहीतरी 1-1.5 कोटी महिलांवर त्या ठिकाणी जे लाभार्थी म्हणून आहेत त्याच्यातल्या 10-20-25 लाख तरी महिलांना ते वगळण्याचा त्यांचा मानस आहे. ते 50 लाखावर पण जातील, 1 कोटी सुद्धा महिला वगळतील का? शासनाच्या तिजोरीवर पैसे वाटपाचा जो अतिरिक्त भार आहे त्यांना काहीतरी कारण काढून सरकारला योजनाच बंद पाडायचे. पण या माध्यमातून ठामपणे सांगतो, Ladki Bahin योजना अजिबात बंद करू नका, बंद करायची नाही. अन्यथा महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांनी ज्यांना पैसे मिळालेत आणि काहीतरी कारण काढून योजना बंद पाडत असतील, या सरकारला धडा शिकवायचा. निवडणुकांमध्ये धडा शिकवा, तो कसा शिकवायचा मी सांगणार नाही. तुमचा हक्क आहे महिला म्हणून तुमचा त्या योजनेवर तुम्ही मतदार आहे, तुमच्या मतावर सरकार पहिलंही निवडून आलं, आता सुद्धा निवडून आलंय. लोकांना सवय लावली तुम्ही, आता सवय मोडायची नाही. आणि निकष कुठलेही असू द्या, वेळ प्रसंगी वेळ पडली तर कोर्टात जावं लागेल ही योजना चालू ठेवावी म्हणून. याच्या अगोदर Ladki Bahin योजना बंद करावी म्हणून लोक कोर्टात गेले होते. कारण दोन वेगळी वेगळी आहेत, पण अगोदर नको म्हणून गेले होते, आता हवे म्हणून. कारण सरकार जर दुटप्पी आणि द्वेषभावनेतून हे सगळं करत असेल तर हा महिलांचा अवमान म्हणा किंवा सरकारकडून Ladki Bahin योजनेमध्ये 100% महिलांची फसवणूक केली जाते. अगोदर द्यायचे आणि नंतर काढून घ्यायचे. काही तर चर्चा आहेत महिलांकडून वसूल पण केले जाणार. ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे त्या महिलांकडून वसूल सुद्धा पैसे केले जाणार आहेत, अशी सुद्धा कुजबूज आहे. सांगा महिलांनो, काय केलं पाहिजे? तुम्ही तर पैसे मिळाले की खर्चून टाकले असतील, तुम्ही पैसे जवळ ठेवणारच नाही किंवा तुम्ही घरात कशाला वापरले असतील. सरकार आता वसूल करणार असेल, तुम्ही पैसे देणार कसं, हा माझा प्रश्न आहे. म्हणून सरकारनं एकतर फसव्या योजना काढू नये आणि ज्या योजना काढल्या ते शेवटपर्यंत त्या ठिकाणी घेऊन जाव्यात.
जनतेची फसवणूक करणं म्हणजे सत्तेतून पायउतार होण्यासारखा प्रकार आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. Ladki Bahin योजना टिकली पाहिजे आणि प्रत्येक महिलेला लाभ मिळाला पाहिजे आणि ज्यांना लाभ मिळतोय त्यांचा कायम ठेवला पाहिजे. कुणावरही अन्याय करू नये, हे माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.